रोहा नवखार येथे नव्या अंगणवाडी इमारतीचे मंत्री अदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ. रायगड जिल्हा परिषद अलिबाग डोंगरी विकास कार्यक्रमांतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या विशेष फंडातून उभारण्यात आलेल्या रोहा तालुक्यातील नवखार येथील नवीन अंगणवाडी इमारतीचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या शुभहस्ते शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. रायगड रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्री अदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते या अंगणवाडीचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे, माजी उपसभापती पंचायत समिती रोहा रामचंद्र सकपाळ, दर्शना कांडणेकर, नामदेव पाठारे, सामाजिक कार्यकर्ते सुभाष भोईर, निवासी नायब तहसीलदार राजेश ठोरे, बी डी ओ शुभदा पाटील, मंडळाधिकारी चणेरा प्रकाश मोकळ, तलाठी नंदकुमार पाटील, ग्रामसेवक दीपक वारगे, न्हावे सरपंच नितीन डबीर, उपसरपंच Pandurang Kaskar, C R P Ashwini Dabir, Chanera विभागातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गट पदाधिकारी, ग्रामस्थ मंडळ नवखार व ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी या कार्यक्रमात अंगणवाडी अधिकाधिक बालकांना पोषक, गरोदर आणि स्तनपान मातांना उपयुक्त ठरेल, इथल्या अंगणवाडीचा स्मार्ट अंगणवाडीत समाविष्ट करण्याचा प्रयत्न करू, यामध्ये अधिकाधिक चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करू. न्हावे ते दत्त मंदिर रस्ता, न्हावे ते नवखार रस्ता, बचत गट महिलांसाठी कार्यशाळा आणि पेयजल योजना पूर्ण करण्याचं आश्वासन मंत्री अदिती तटकरे यांनी दिलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयेश भोईर यांनी केलं होतं.
आज आपल्या गावातल्या अंगणवाडीच्या नूतन इमारतीचं उद्घाटन झालं. मी असेल, अनिकेतभाई असतील, माजी उपसभापती रामचंद्रजी सकपाळ असतील, सर्व सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सगळे विभागातले आम्ही नेते मंडळी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिलो. एक नवीन सुसज्ज अंगणवाडी इमारत उपलब्ध झाल्याचा आनंद आणि अभिमान आम्हाला सगळ्यांनाच त्यानिमित्ताने आहे. यंदाच्या वर्षीच्या स्मार्ट अंगणवाड्यांमध्ये सुद्धा आम्ही या अंगणवाडीचा समावेश करून त्याच्यामध्ये अधिकाधिक चांगल्या सुविधा हा देण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने करणार आहोत. मी ग्रामस्थ, सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, त्याचबरोबर इथल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे सगळ्यांचे अभिनंदन करते आणि ही अंगणवाडी अधिकाधिक बालकांना पोषण आणि त्याचबरोबर गरोदर आणि स्तनदान मातांसाठी उपयुक्त ठरेल अशी आशा व्यक्त करते.